कन्नड तालुक्यातील गल्ले बोरगाव येथील आशा सेविका निर्मला शेलार उर्फ निर्मला शेवारे या जिल्हा परिषद कार्यालयासमोर दिनांक 26 जानेवारीपासून आमरण उपोषण करत असून त्यांची प्रकृती खालावल्याने जिल्हा आरोग्य अधिकारी यांना जाग आली आहे. Republican Party of India Republican Employees फेडरेशनचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर जयचंद कासलीवाल यांनी लेखी आश्वासन घेऊन लढा यशस्वी केला. त्यामुळे निर्मला शेलार शेवारे यांना न्याय मिळालाय. लवकरच निर्मला शेलार आपल्या जागेवर रुजू असून सहाय्यक पोलीस उपायुक्त संपत शिंदे यांच्या पुढाकाराने आणि डॉक्टर जयचंद कासलीवाल, ज्योती मस्के यांनी अधिकाऱ्यांना लेखी खुलासा करण्याचा आग्रह धरल्याने जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी लेखी खुलासा दिला आणि निर्मला शेलार यांना कामावरून काढले नसल्याचं कबूल केले. त्यानंतर पोलीस उपायुक्त संपत शिंदे, आरोग्य अधिकारी व डॉक्टर जयचंद कासलीवाल यांच्या हस्ते ज्यूस घेऊन निर्मला शेलार यांनी उपोषण सोडले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, Shivshahi News, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.